माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती, पर तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या डोळ्यानं पाहू नाही शकत. पावसाला जेव्हा बोलिवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला, आणि जेव्हा बोलिवलं नाही तेव्हा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला. म्या तरी काय करू माझे बये, म्या भित्रा नाही गे, पर आपल्या मुलाबाळांची, माझ्या म्हाताऱ्याची, तुझी आणि आपल्या गोट्यातल्या लाडक्या जनावरांची भुकेनं झालेली फरफट मला बघवत नाही. माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावरं उभा राहून आमरायला लागायची. का तर आपल्या धन्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून. पर मला रिकामा बघता आज ती मुकी जनावरं गपगुमान बसायची. अगं माझ्या मुख्य जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली, पण या निर्दयी शासनाला काय बी नाही कळत. सगळं वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटतंय. माझ्या पोराला सांग, साध्यातला साधा शिपाई हो, पर शेतकरी नग. कारण साध्या शिपायांनी जरी संप केला तरी त्याचा पगार हजारांनो वाढतोय. ही सरकारी हलकट अधिकारी हात चलाकीनं टेबला खालनं पैक मिळवते आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाचं पैको मागतोया तरी आम्हाला ते नाही मिळत. माझ्या म्हातारी म्हाताऱ्याला सांभाळ, रागीट आहे ती, पर लय माया लावतात. माझ्या जनावरांना रुसायला नको लावस, माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस. लय झालं तर रानावनात सोडून दे, पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नकोस. आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ, तिला माझा एक गोड मुका दे. पोरीला लय काम लावू नकोस. माझे बये सात जन्माचं फेर घेतलं होतं, पर अर्ध्यात सोडून जातोया. मला माफ कर, तुझाच धनी.